पूर्वी काय पद्धत होती माहिती का, की सगळ्यांना फराळाला बोलवायचं आणि मग ते फराळाचं सगळेजण खायचे, कारण प्रत्येक घराची चव वेगळी असायची आणि ती चाखण्याकरता सगळे उत्सुक असायचे. परंतु हल्ली वर्षभर तेच फराळाचे पदार्थ मिळत असल्यामुळे थोडं नाविन्यही त्याचं आता कमी झाले. पूर्वी फक्त दिवाळीला हे पदार्थ केले जायचे, कधीमध्ये चिवडा बिवडा एखाद्या वेळेला करंज्या वगैरे असं कर केलं जायचं, त्यामुळे त्याचं नाविन्य खूप असायचं. पण आता आपण सगळ्यांना घरी फराळाला बोलवतो, मग त्यावेळेला आपल्याला वेगवेगळे पदार्थ करावेसे वाटतात. ज्यावेळेला आपण मेनू प्लॅन करतो ना, त्यावेळेला ज्यावेळेला सगळे घरातले बसतात त्यावेळेला ते म्हणतात हे करूया का, नाही आई परवाच खाऊन झालं, आई चकल्या लाडू वगैरे काही ठेवू नको टेबलावर. परंतु दिवाळीचं फराळाला बोलवताना निदान टेबलावर हे सगळे पदार्थ थोडे थोडे का होईना आपल्याला मांडावेच लागतात. मग पोटभरीचं काय करायचं हा सगळ्यांना प्रश्न पडतो. तर आज आपण अनेक पोटभरीचे पदार्थ जे दिवाळीला योग्य होतील आणि सगळ्यांना आवडतील असे बघणार आहोत. आता आपण पोह्यांपासून सुरुवात करूयात. पोह्यांचे काय काय पदार्थ करता येईल, तर आपण भरपूर प्रमाणात कांदे पोहे आपण करतो की नाही, तसे केले तरी चालू शकतात. हळद न घालता सुद्धा पांढरे पोहे करायचे आणि त्याच्यावरती इंदोरी जिरावण मसाला असतो तो घालायचा, नुसते वाफवून करायचे. त्याची रेसिपी आपण दिलेली आहे. या सगळ्या लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. तसा इंदोरी टाईप पोहे केले आणि दिले तरी नाविन्य त्याच पोह्यांमध्ये नाविन्य होतं. आपले नेहमीचे पोहे केले त्याच्यावर आपण सांबार घातला तर पोहे सांबार होतं, कट घातला तर कट आणि एक छानपैकी आपले पोहे तयार होतात. किंवा एखादी हिरव्या मुगाची किंवा हरभऱ्याची उसळ करून जर आपण पोह्यांवर घातली तर छान त्या छान एक ते डिश तयार होते. आणि त्याच्याबरोबर ब्रेड ठेवावा, म्हणजे उसळ ब्रेडसुद्धा खाता येतो, पोहे आणि उसळसुद्धा खाता येते. शेव आपली घरात असते ती त्याच्यावर पेरली तरी चालू शकते. कांदा, हिरवी चटणी आणि गो गोड चटणी करून ठेवली तर ती घालूनसुद्धा आपल्याला त्याच्याबरोबर खाता येते आणि अत्यंत चविष्ट लागतं, सगळे ताव मारतात. याच्याबरोबर एखादा तळलेला पापड, पोह्याचा पापड ठेवला तर आणखीन उत्तमच. आता ह्याशिवाय आपण दही पोहे करू शकतो, कोळाचे पोहे करू शकतो, सगळ्या भाज्या घालून सुद्धा आपण कांदे पोहे करतो ना तसे छान पोहे तयार होतात. पालकाचे पोहे खाल्लेत का तुम्ही? पालक छान ब्लांच करून घ्यायचा, त्याच्या त्याला छान आलं लसूण घालून त्याची अशी ग्रेव्ही थोडी करायची आणि आपल्या पोह्यामध्ये घालायची. थोडेसे पोहे, थोडीशी पालकाची ग्रेव्ही घालून केले तर पालक पोहे सुद्धा उत्तम होतात. म्हणजे पोहे तेच आहे पण त्याचे असे वेगवेगळे प्रकार केले तरी ते सगळ्यांना आवडतात आणि पोटभरीने होतात. मग ह्या पोह्यांच्या बरोबर एखादा दही घालून केलेला आपण पदार्थ केला, म्हणजे दही वडा आहे किंवा शेवया असतात की नाही आपल्या, त्यासुद्धा आपण नेहमीसारख्या उकळून घ्यायच्या, गार पाण्यातनं काढून घ्यायच्या, म्हणजे त्या सळसळीत होतात, मोकळ्या होतात. त्याच्यात आणि दहीवड्याचं आपण दही करतो तसं दही करायचं, गोडसर दही, आणि वरनं फोडणी द्यायची आणि ती शेवया त्याच्यात घालायच्या. दही शेवयासुद्धा खूप छान लागतात. म्हणजे पोहे, दही शेवया आणि सगळं फराळाचं, मग आणखीन भजी बिजी आणखीन आपल्याला काय हवं असेल ते आपण त्याच्याबरोबर केलं तर आपलं पूर्ण जेवण तयार होतं. आता दडपे पोहे तर मी तुम्हाला सांगितले, नारळ कांदा घालून आपण छान करतो, त्याप्रमाणे काकडीचे सुद्धा करता येतात बरं का दडपे पोहे. कोबी असते ना आपली, ती किसून सुद्धा आपली नेहमी दडप्याच्या पोह्याची जी रेसिपी आहे किंवा पद्धत आहे त्याप्रमाणे सुद्धा आपण करू शकतो.
आता आपण रवा घेऊयात. रवा म्हणजे काय, उपमा आपण करू शकतो. उपमासुद्धा वेगवेगळे भाज्या घालून आपण छान उपमा करू शकतो. उपमाबरोबर सुद्धा सांबार छान लागतं किंवा उपमा आणि छान ती च-, खोबऱ्याची चटणी अशी जरी पोटभरीची एखादी डिश ठेवली तरी सुद्धा छान होते. आता उपमासुद्धा आपण आपला, आपल्या पद्धतीने सांजा म्हणतो तशा पद्धतीने करू शकतो, ताकातला सांजा करू शकतो. उडपी स्टाईल म्हणजे त्याच्यात उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, कढीपत्ता असा घालून, भाज्या घालून असा पांढऱ्या रंगाचा सुद्धा आपण उपमा किंवा उपीट करू शकतो. मग त्याच्याबरोबर आपण वडा सांबार करायचा, म्हणजे मग काय होतं की ते एक कॉम्बिनेशन होतं की उपमा, वडा सांबार, नंतर इडली, समजा आपल्याला छोट्या छोट्या इडल्या असतात की नाही त्या थोड्याशा करायच्या. हे सगळं जरी असं आपण केलं तरीसुद्धा पोटभरीचं होतं. नेहमी वरण भात भाजी आमटी केली तर पोटभरीचं होतच होतं, परंतु असे काही पदार्थ केले आणि पोटभरीचे आपल्याला सगळ्यांना सर्व करता आले तरी, सगळ्यांना आपल्याला वाढता आले तरीसुद्धा चालू शकतं. म्हणजे आपल्याला उपमा, उडीद वडा सांबार किंवा नुसते मसाले उडीद वडाचं सुद्धा एक आपण रेसिपी केली आहे बरं का, ती तुम्ही करू शकता. दहीवडे त्याच्याबरोबर देऊ शकता किंवा पायसम म्हणजे एखादा खिरीसारखा गोड पदार्थ केला तरीसुद्धा हा जो मेनू असेल हा उत्तम आणि चांगला होतो. दरवेळेला अगदी गुलाबजाम, श्रीखंड, बासुंदी असेच प्रकार केले पाहिजे किंवा हे केलं पाहिजे असं नाही. असे छान छान सुद्धा आणखीन हाही मेनू तुम्हाला करता येईल. आता आणखीन एक म्हणजे बटाटेवडा. आता बटाटेवडा तर आपल्याला सगळ्यांना करायला सोपा आहे, पण त्याच्यातही प्रकार आहे. आलं लसूण घालून केलेला बटाटेवडा किंवा आलं लसूण न घालता नुसतं मिरची आणि आलं घालून केलेला बटाटेवडा, पांढरा बटाटेवडा, या पद्धतीने सुद्धा तुम्ही बटाटेवडे करू शकता. आणि प्रत्येकाची चव वेगळी आहे, हे सुद्धा आपण व्हिडिओ केलेले आहेत, त्याची लिंक आपण खाली देणारच आहोत. बटाटेवडे सुद्धा अर्धवट तळून ठेवायचे, पाहुणे मंडळी आले त्यांना सर्व करायची वेळ आली मग ते बटाटेवडे अगदी छान तापलेल्या तेलामध्ये पटकन एकदा तळून काढले किंवा साबुदाणा वडा परत तळला तरीसुद्धा तो वडा अगदी खुसखुशीत आणि चांगला होतो. आता हे बटाटेवडे केल्यानंतर कटवडा आपण देऊ शकतो किंवा आपण सांबार वडा देऊ शकतो. नाशिक किंवा या भागामध्ये कढी बटाटेवडा केला जातो. मग आता कढी केली आहे, बटाटेवड्या केल्या, मग त्यावेळेला मस्त मऊ मऊ गरम गरम भात साधं वरण तूप असं ठेवलं तरीसुद्धा तो एक म्हणजे कढी ही आपल्याला इकडे पण वापरता येते आणि बटाटे वड्याबरोबर सुद्धा आपण ट्रायलला देऊ शकतो. आता भात जर आपण म्हटलं तर वडा भात आहे, भजी भात आहे, नंतर रावण भात आहे, राजमा राईस आहे, दालचा राईस आहे. हे सुद्धा भाता म्हणजे नेहमी बिर्याणी आणि पुलाव करण्यापेक्षा हे सुद्धा जरी प्रकार केले ना तरी ते सगळ्यांना खूप आवडतात आणि वेगळ्या चवीचे भात होतात. टॅमरिन राईस आहे, टोमॅटो राईस आहे, पुदिना राईस आहे, कोथिंबीर राईस आहे, यापैकी सुद्धा कुठलेही प्रकार करून त्याच्याबरोबर एखादं कॉम्बिनेशन दोन चार केले तरीसुद्धा ते पोटभरीने होतात. आता या, या व्यतिरिक्त आपण मसाले भात केला. मसाले भात, ताक, तिखटा मिठाच्या पुऱ्या असा छान बेत करायचा, त्याच्याबरोबर श्रीखंड, बासुंदी किंवा पाकातल्या पुऱ्या त्या अतिशय उत्तम होतात आणि झटपट होतात. मुख्य हे जे सगळे पदार्थ मी तुम्हाला सांगते ना, हे तुम्ही आधी करून ठेवू शकता, कारण ज्यावेळेला पाहुणे मंडळी येतात त्यावेळेला आपण स्वयंपाकघरात जर काही करत असलो तर त्यांनाही संकोचल्यासारखं होतं आणि आपल्यालाही संकोचल्यासारखं होतं. त्यामुळे हे सगळे पदार्थ बहुतेक कच्ची तयारी किंवा तयार करून ठेवले तरीसुद्धा चा-, चालू शकतात. आता आपण ब्रेडबद्दल बोलूयात. तर ब्रेड तर सगळीकडे आपल्याला सहज मिळतो. आपण ब्रेडचे पकोडे करू शकतो, ब्रेडमध्ये काहीतरी भाजी भरून मग त्याचं सँडविच करून ते आपण करू शकतो. ब्रेडचे सँडविच वेगवेगळ्या प्रकारचे असतात आहेत, बॉम्बे सँडविच आहे, ओपन सँडविच आहे, किंवा त्या समजा जर आपल्याला वाटलं तर ब्रेड छान गरम करून त्याच्यावर शॅलो फ्राय करून बटरमध्ये पिझ्झासारखं आपण ब्रेड पिझ्झा देऊ शकतो. त्याच्याबरोबर आपण पास्ता करायचा मग, किंवा हाका नूडल्स करायचे किंवा मंचुरियन करायचं, म्हणजे हे सगळं असं वेगळ्या पद्धतीचं जेवण होतं. मग त्याच्याबरोबर गोड द्यायचं म्हटलं तर आपण कस्टर्ड करू शकतो. कस्टर्ड कसं करायचं त्याचाही आपण एक व्हिडिओ केला होता, तोही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. म्हणजे जो पदार्थ आपण करणार असो, मुख्य पदार्थ असेल त्याच्या आजूबाजूला त्याच भागातले शक्यतो आपण पदार्थ करावे. आता कोकणात आपण गेलो तर उकडीचे मोदक तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर एवढ्या गडबडीत उकडीचे मोदक काही आपल्याला करणं जमलं तर उत्तमच आहे, पण समजा जर झाले नाही तर उकडीच्या मोदकासारखे सगळ्या भाज्या घालून असं छान सारण करायचं आणि त्याचं मोदक करून ते वाफवून जरी आपण दिले ना सगळ्यांना तरीसुद्धा ते छान लागतात. मोमोचाच प्रकार आहे, पण पूर्वी तिखटा मिठाचे मोदक म्हणून हे प्रकार केला जायचा आणि तोही उत्तम लागतो. मग त्याच्याबरोबर आपण तांदूळाची उकड देऊ शकतो किंवा आपण आंबोळी करू शकतो. असं कोकणातला एखादा ठराविक जर आपण मेनू केला तर त्याला खूप आपल्या यूट्यूबवर आहे, आपल्या चॅनलवर सुद्धा अनेक पदार्थ आहेत, तसं घेऊन आपण केलं तरीसुद्धा चालतं. खोबरं असतं की नाही आपलं ओलं खोबरं, त्याची खीर खूप छान लागते. अगदी सोपं आहे. आपला ओला नारळ घ्यायचा, तो चांगला किसून घ्यायचा, थोडासा तुपावर परतायचा, चांगलं आटवलेलं दूध त्याच्यात घालायचं किंवा नारळाचंच दूध घालायचं, थोडासा गूळ, भाजलेली खसखस, थोडी वेलदोड्याची पूड, जायफळ करून अशी मस्त ओल्या खोबऱ्याची छान जर आपण खीर केली तर तीसुद्धा आपल्याला छान लागते. त्याला फक्त घट्टपणा यायला थोडंसं आपण तांदूळाचं पीठ लावायचं. आणखीन एक आपल्या घरामध्ये उपलब्ध असा पदार्थ असतो शेवया. शेवयांचा आपण उपमा करू शकतो. उपमा म्हणजे तुर उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, कढीपत्ता, मिरची असं घालून ते आपण शेवया परतून घ्यायच्या आणि पाण्याचा शिपका मारत मारत त्या चांगल्या मऊसर करायचा. हा एक उपम्याचा प्रकार झाला. किंवा एक वाटी रवा छान तुपामध्ये किंवा नुसता भाजून घ्यायचा आणि आत्ता आपण वरती उपमा केला की नाही तसाच उपमा करायचा, त्याच्यामध्ये हा भाजलेला रवा घालायचा, एक दोन चमचे तूप घालायचं आणि मग त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घालून तो रव्याचा शेवया घालून केलेला उपमा, त्याच्यात मग गाजर, मटार, घेवडा ह्या गोष्टी घातल्या तरी तो सुद्धा उपमा खूप छान लागतो. शिवाय शेवयाची खीर आपली झटपट होऊ शकते. इडलीबद्दल सांगायचं राहिलं, पाहुणे मंडळी आले की त्या एकदा वाफवायच्या आणि त्याच्यावर गरम गरम तूप किंवा बटर टाकलं की बटर इडली, घी इडली तयार होते. सांबार चटणी तर आपली आहेच आहे. किंवा ह्या इडल्यांना छान आपण सांबार मसाल्यामध्ये घोळवल्या ना तरीसुद्धा उत्तम इडल्या, मसाला इडली तयार होते. अशा पद्धतीने आहे त्याच्यामध्ये आपण अनेक पदार्थ करू शकतो. त्यातले अगदी दहा टक्के पदार्थ मी आज तुम्हाला सांगितले. या दिवाळीमध्ये आलेल्या पाहुण्यांकरता असे वेगवेगळे पदार्थ करा, वेगवेगळे मेनू ठरवा. तुम्ही या दिवाळीत कुठले कुठले पदार्थ करणार आहात आणि केल्यानंतर सगळ्यांची प्रतिक्रिया काय झाली तीसुद्धा मला या अभिप्रायामध्ये सांगायला विसरू नका. असेच छान छान व्हिडिओ, छान छान कल्पना, माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपली संस्कृती आपले सणवार हे सुद्धा चॅनल बघायला विसरू नका. या चॅनलमध्ये आपण धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी किंवा लक्ष्मीपूजन कसं घरच्या घरी करावं ही सगळी माहिती दिली आहे. त्याचा तुम्हाला नक्की उपयोग होईल अशी मला खात्री आहे. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.